महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणजेच महाराष्ट्रामधील एक जुनं नेतृत्व, त्या नेतृत्वानं महाराष्ट्रातील राजकारणाला एक वेगळाच वळण दिला आणि एक वेगळाच पायंडा हा त्यांनी महाराष्ट्रातील तसेच भारतातील राजकारणाला पाडला. ते नाव म्हणजे शरदचंद्रजी पवार. <clears throat> आता शरदचंद्रजी पवार म्हटलं की डोळ्यासमोर वेगळे वेगळे चित्र तरंगतात किंवा फिरतात किंवा डोळ्यासमोर एक वेगळं चित्र येतं, ते म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र. आता ज्या वेळेस हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्र हा पुरोगाम्याचा आहे, त्या म्हणून आमच्या देवी देवताचे त्यांनी विडंबना केली, त्यांनी अशा कुठल्या गोष्टी त्यांनी ठेवल्या नाही त्या बोलायच्या आहेत आणि कशा प्रकारे देवी देवताचं नाव यातून कमी करता येईल यासाठी त्यांनी एक संघटना सुद्धा बनवली महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे संभाजी ब्रिगेड. ह्या संघटनेचं नाव संभाजी ब्रिगेड आहे, संभाजी महाराजांचं नाव आहे, पण ह्या संभाजी नाव असणाऱ्या संभाजी ब्रिगेडनं जो नंगा नाच महाराष्ट्रामध्ये चालवला हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि एक राजकीय विश्लेषण करता असताना या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं की जे राजकीय विश्लेषक आहेत ते वारंवार त्याच गोष्टी सांगत आलेत शरद पवारांच्या विषयी, शरद पवारांच्या बाबतीमध्ये. आता एखादा लांडगा असतो, लांडग्याचं नाव लबाड लांडगा का पडलंय? कारण लांडग्यावरती तीळ मात्र विश्वास कोणी ठेवू शकत नाही, कारण लांडगा हा लबाडी करतोय. आता 1978 पासून जे दगा फटक्याचं राजकारण हे शरद पवारांनी केलेलं आहे, पूर्वी केंद्रामध्ये आणि पूर्वी नंतर महाराष्ट्रामध्ये. प्रगतीमध्ये माणूस खालून वरती जात असतो, म्हणजे 1 2 3 असा क्रम असतो. चढत्या क्रमामध्ये जो कोणी वाटचाल करतो ती असते प्रगती. पण काका हे पूर्वी केंद्रामध्ये होते, केंद्रीय मंत्री राहिलेले, की काही राष्ट्रवादी हा राष्ट्रीय पक्ष सुद्धा बनला होता. मग आता हे काका काय काळापूर्वी ते बॉर्डरला होते, किल्ल्याच्या भूकंपामध्ये गेले होते ते. त्यानंतर त्यांनी केंद्रामध्ये एक त्यावेळेस तहलका मचावला होता किंवा त्यावेळेस त्यांनी जे केलं होतं केंद्रामध्ये. पण त्यानंतर फक्त विषय मित्रांनो एक आहे या ठिकाणी, 1978 पासून जो व्यक्ती राजकारणामध्ये आहे आणि आतापर्यंत त्या व्यक्तीने मिळवलं काय? म्हणूनच काल अमित शहांनी शिर्डी येथील भाजपचे जे अधिवेशन होतं त्यातनं बोलले ते की शरद पवारांनी 1978 पासून दगा फटक्याचं त्यांनी राजकारण केलेलं आहे आणि तेच राजकारण आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडलंय, ते पण 20 फूट खाली गाडलंय, असं अमित भाईचं कालचं स्टेटमेंट.
आता अमित भाईनं हे स्टेटमेंट बोलल्यानंतर काही जणांना थोडंसं आश्चर्य वाटत असेल की 12/12/2024ला म्हणजे बारामतीच्या काकाचा वाढदिवस सेलिब्रेशन हे दिल्लीमध्ये अमित शहा आणि काकांचे मित्र गौतम अदानी साहेब ह्या दोघांच्या संमतीनं म्हणा किंवा एकत्रित तिघांनी तिथं केलं होतं. मग <clears throat> त्यावेळेस एक राजकारणामध्ये काही गोष्टी पेरल्या गेल्या. त्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी अशा होत्या की शरद पवारांची गरज हे केंद्रामध्ये अमित शहांना भासत आहे, एका चाणक्याला दुसरा चाणक्य पाहिजे किंवा आता शरद पवार भाजपमध्ये प्रवेश करतील, अशा त्यावेळेस वावटळी उठल्या होत्या, अशा चर्चा पण त्यावेळेस आल्या होत्या. पण बघा, दगा फटका बोललं, दगा फटक्यामुळंच आतापर्यंत 78 पासून ते आतापर्यंत काकाचं जी वजन, जो वट हे राजकारणामध्ये पाहिजे होता तो आता राहिलाय का, हा मला तुम्हाला प्रश्न आहे. कारण राजकारणाचा क्रम हा नेहमी चढता असतो. पूर्वी तो सरपंच असतो, पुन्हा नंतर तो जिल्हा परिषदेचा सदस्य बनतो, पुन्हा तो आमदार बनतो, पुन्हा तो खासदार बनतो, पुन्हा तो मंत्री बनतो, असा हा क्रम वाढत असतो. पण या ठिकाणी काकाचा क्रम हा वरून खाली येतोय. पूर्वी मंत्री होते, आता कुठं त्यांचं पक्ष पण नाही, त्यांचं नाव पण नाही. आता नवीन एक पक्ष आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, हे म्हणजे हे अधोगती आहे. आणि ह्या अधोगतीमध्ये एक लोकसभेसाठी त्या निवडणुकीमध्ये एका काही फॅक्टरमुळं किंवा काही गोष्टीमुळं त्यांना थोडा फायदा झाला, लाभ झाला, त्यामुळे यांचे 8 खासदार हे लोकसभेवरती गेले. ह्या 8 खासदारांच्या जीवावर काकाच्या तळ्यात मळ्याच्या उड्या, कोलांटी उड्या, ह्या माकड किंवा मरकट चाळे हे महाराष्ट्राने पूर्ण बघितले. आणि त्या 8 लोकांच्या जीवावर काकांना भाजपमध्ये अलगद दोन्ही पाय ठेवायचे आहेत असं विश्लेषण हे आतापर्यंत लोकांनी केलं. पण जी कालची टीका होती, जी कालची गोष्ट होती अमित शाह साहेबांची, त्यांनी हे पण त्यावेळेस बोलताना सांगितलं त्यावेळेस की उद्धव ठाकरेंनी सुद्धा आमच्या सोबत दगा फटका केला होता 2019 मध्ये. मग उद्धव साहेबांचा दगा फटका, त्याचं त्यांना उत्तर मिळाले. त्यांना त्यांचं उत्तर असे मिळाले की त्यांना पाठीमागे आपण काय बोललो, पाठीमागे आपण काय सांगत गेलो, आपल्या तोंडातून जे आपण आतापर्यंत वकलंय ते वकल्याला पूर्ण पचनी पाडून सारवासारव करून संजय राऊतांच्या पृष्ठभागावरती ठपके देऊन शेवटी 2 ते 3 वेळेस त्यांनी devendra fadnavisची भेट घेतली आहे. आता घ्यायचे कारण काय आहेत यावरून सुद्धा राजकीय विश्लेषकाचे वेगवेगळे मत आहेत. पण या ठिकाणी तुम्हाला एकच सांगावं लागतो की ज्याप्रमाणे शरदचंद्रजी पवार आपल्या मुलीचं करिअर सेप करण्याच्या पाठीमागं आहेत, तसंच उद्धव ठाकरे सुद्धा आपल्या आदित्यचं करिअर सेट करण्याच्या पाठीमागं लागलेले आहेत. मग या ठिकाणी विषय येतो नैतिकतेचा. नैतिकता कशी असावी सरड्यासारखी, वेगळे वेगळे रंग बदलायची, एका सेकंदामध्ये रंग बदलायचे, हे रंग बोलण्याची भाषा, सरड्याची भाषा, ते उदाहरणं ह्या गोष्टीवरती काल परवा आदित्य ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या सांगण्यानुसार देवाभाऊ जाऊन भेटले होते. त्यावेळेस शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, काय रे, काय हे लोक आहेत काय, या लोकांनी सरड्यात सुद्धा लाजवलंय रंग बदलण्यामध्ये. अशा गोष्टी आहेत ह्या. बघा, हे रंग बदलणं, दगा फटका याच गोष्टीमुळं शरद पवारांच्या राजकारणाची, त्यांच्या राजकीय प्रवासाची, राजकीय जीवनाची वाताहत झाली आहे आणि त्यांचं नाव आता बुडत चाललंय किंवा बुडल्यात जमा आहे. ते वाचवण्यासाठी शरदचंद्र पवारांनी आता सभेमधून तर अपमान झालाय, सगळ्या गोष्टी घडल्यात, पण त्यानंतर शरद पवारांना माहिती आहे ते टीका केली भाषणामधून, पण त्यामध्ये पण आपला फायदा आहे. आपण चांगल्या गोष्टीमध्ये किंवा वाईट गोष्टीमध्ये का असेना आपण चर्चेमध्ये असतो, हे महत्त्वाचं आहे. मग बघा, त्यानंतर सध्या बीडचं आणि परभणीचं जे वातावरण चालू आहे, ते वातावरण जे एक टोकाची भूमिका हे समाज घेत आहे आणि त्यामध्ये संतोष देशमुखाच्या हत्येची गोष्ट असेल, जस्टिसची गोष्ट असेल, सूर्यवंशी असतील परभणीचे, या विषयाचा आधार घेऊन काकांनी फोन फिरवला. फोन कुणाला फिरवला? तो फोन फिरवला गेला devendra fadnavisला. devendra fadnavis कोणता? devendra fadnavis तोच काही दिवसापूर्वी काकांच्याच मुलीनं म्हणजे सुसुताईनं बोललं होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा. आता अकेला देवेंद्र क्या करेगा याचं उत्तर आहे, अकेला देवेंद्र इतना करेगा, अकेला देवेंद्र सब कुछ करेगा, अकेला देवेंद्र sharad pawar को कॉल करने पे मजबूर करेगा, अकेला देवेंद्र sharad pawar को अमित शाह और मोदी को दोनों मिलने के लिए मजबूर करेगा. अकेला देवेंद्र क्या करेगा? अकेला देवेंद्र शरद पवार के दगा फटकी की जो पार्टी है, राजनीति है, उनको 20 फीट के खड्डे में दफनाएगा. हा अकेला देवेंद्र. आणि याच अकेल्या देवेंद्रला शरद पवारांनी 15 मिनिटं फोनवरती बोललेले आहेत.
आता मागच्या ज्या तुम्ही राजकीय दाखले बघितलात किंवा राजकीय घडामोडी बघितलात, तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की बीड आणि परभणीमधील ह्या दोन गोष्टीवरून महाराष्ट्राचं वातावरण शांत व्हावं किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे दंगा फसाद होऊ नये, महाराष्ट्र शांत असावं, ह्या ध्येयापोटी काकांनी देवाभाऊला फोन केलाय का, यावरती माझा तर वैयक्तिक विश्वास बसत नाही. जेवढा माझा अभ्यास आहे तेवढा मी याचा राजकारणाचा अभ्यास केला, काका तेवढं समजून घेतलंय. बघा, त्यानुसार तरी काकांना ह्या मॅटर करता त्यांनी फोन केला नसेल. काकाचं फक्त एकच लक्ष आहे, ते लक्ष म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ही पार्टी भाजपमध्ये मिसळायची आहे किंवा ह्या पार्टीचा बाहेरून भाजपला पाठिंबा द्यायचा आहे किंवा ह्या पार्टीला मर्ज करायचं आहे अजित पवार गटासोबत. ह्या तीन गोष्टी या ठिकाणी डोळ्यासमोर येतात. कारण मर्ज करणं हा पर्याय पण नाही आणि भाजपमध्ये येणं सुद्धा पर्याय नाही. कारण जर भाजपमध्ये यायचं म्हटलं ते काय ह्यांचे कट्टर पुरोगामित्व पकडणारे लोक आहेत, जिथून अवलिया असतील काय असतील लोक, ते कधीही मान्य करणार नाहीत. आणि आतापर्यंत काका एवढे करून बसलेत, त्यांनी एवढी घाण करून ठेवली आहे, ते इकडं आले तर परत काय काय होऊ शकतं, लोक काय काय विचार करतील, त्यामुळे काका इकडे येणं शक्य नाही. पण त्याने 2014 सारखा बाहेरून ते छुपा पाठिंबा हे भाजपला देऊ शकतात. याचा फायदा भाजपला भविष्यामध्ये एक नवीन राजनीती असेल, रणनीती असेल किंवा काही विधेयक असतील, ते चांगल्या प्रकारे बहुमताने हे अंमलात आणता येतील. पण या ठिकाणी गोष्ट नेहमी लोक दोन दिवस झाले बोलत आहेत की अमित शहानं पवारांना झोडपलं किंवा ठोकलं, काही असेल ते झापलं, ते असूनही शरद पवारांनी 15 मिनिट भाऊसंघ फोनवरती बोलले. त्या नेमकं गोष्टी कुठल्याच बोलण्याच्या, त्यातनं देवाभाऊ म्हणतात, हे म्हणतात की आम्ही बोललो काय, आमचं बोलणं फक्त हे होतं की परभणी आणि बीड शांत कसा व्हावा. आता परभणीमधलं मॅटर कुणाचं आहे, बीडमधलं मॅटर कुणाचं आहे, बीडमधले घाण तर शरद पवारांचीच आहे पूर्वीची, ते आता बाहेर पडले असतील खरं, पण जे काही मॅटर उघडे पडलेत ते धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी पवारासोबत असतानाचे मॅटर आहे सगळे. मग ह्या सगळ्या ह्या राजकारणाची खिचडी बघितली, मग त्यावेळेस काही संशय पण पुढे येतात, काही शंकाही पुढे येतात. पण आपला विषय होता आजचा फक्त अमित शहा साहेबांचा त्या वाक्याचा शरद पवार साहेबांचा आणि देवाभाऊचा. या तुम्हाला गोष्टी कळल्या असतील की राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. बोलणारे हे devendra fadnvis आहेत, पण त्यांचंच ते वाक्य पाठीमागे इग्नोर करून त्याच गोष्टीला अमित शाह साहेबांनी झापड मारली काय, असाही या ठिकाणी आमचा श्रोता वर्ग विचारत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय की 15 मिनिटं शरद पवारांनी देवाभाऊला काय बोलले असतील? जे आमचे लोक आहेत तुमच्यामध्ये टाकतो, माझ्या पोरीला मंत्री करा केंद्रामध्ये, हे बोलले असतील की देवाभाऊ थोडं आमच्याकडे बघा, आम्ही सत्तेबाहेर आहे, हे बोलले असतील. नेमकं काय बोलले असतील, तुमचं मत काय, नक्कीच कमेंट करा. पण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधलं राजकारण हे खूप वेगळं असणार आहे, खूप पाहण्यासारखं असणार आहे. नमस्कार.